ऐक तरी. त्यामध्ये आता शेतकरी बांधवांनो, बळीराजा, आता हे जे नैसर्गिक संकट आलं त्यामध्ये तुम्हाला पुन्हा उभं करायला 32,000 कोटी रुपये, 32,000 कोटी रुपये लागलेत.
नांदेडला श्री अजित पवार यांच्या पक्षाचा पक्षप्रवेश सोहळ्याचा कार्यक्रम होता. त्या कार्यक्रमामध्ये शेतकऱ्यांनी गोंधळ घातला आणि इथं आलात तर बोलायचं असेल तर कर्जमाफीच्या आश्वासनावर बोला, त्याचं काय झालं ते सांगा. आणि अक्षरशः अजित पवारांना त्यांचं भाषण बाजूला ठेवून कर्जमाफीचं आश्वासन आणि शेतकऱ्याला आश्वस्त करावं लागलं, तेव्हा शेतकरी शांत बसले. येत्या काळामध्ये अजून तुम्हाला शेतकऱ्याची पोरं सुळुकी पुळव करून सोडल्याशिवाय राहणार नाही. अजित पवार त्यांच्या भाषणामध्ये पक्षाची ध्येय, धोरणं, शिस्त याविषयी बोलत होते. तेवढ्यात शेतकरी उठले आणि karjmafi आश्वासनाचं काय झालं सांगा. आणि त्यानंतर अजित पवारांनी सांगितलं की आम्ही 45,000 कोटी रुपये महिलांना देतोय, महिन्याकाठी 1,500 रुपये द्यावे लागतात. त्यानंतर अजित पवारांनी सांगितलं की 3 हॉर्स पॉवर, 5 हॉर्स पॉवर आणि 7 हॉर्स पॉवरच्या विजेचं बिल हे आम्ही भरतो आहे आणि त्याच्यासाठी 22-23 हजार कोटी रुपये खर्च येतोय. निराधारांना पगार, दिव्यांगांना पगार, या सगळ्या गोष्टी करतो आहे. आणि हे सगळं करत असताना माननीय मुख्यमंत्री आणि आमची सगळ्यांची भूमिका आहे की आम्ही ती गोष्ट करणारच आहोत. आता ही karjmafi पण म्हणत नाहीत बरं का, आम्ही ती गोष्ट करणार आहोत. पण मला दादा तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे, लाडकी बहीण तुम्हाला कोणच मागितली नव्हती, तुम्हाला ते वीज बिल माफी कोणच मागितली नव्हती. आताही आमची मागणी आहे ती लाडकी बहीणही बंद करा आणि ती वीज बिल माफी सुद्धा बंद करा. आणि ही karjmafi सुद्धा तुम्हाला शेतकऱ्यांनी मागितली नव्हती, परंतु तुमच्या धोरणामुळे आमच्या शेतमालाला भाव मिळत नाही, त्यामुळं आम्ही ते कर्ज देणं लागत नाही, ही आमची स्पष्ट भूमिका आहे. आणि त्याच्यामध्ये तुम्ही आश्वासन पण दिलेलं आहे. त्याच्यामुळं आता ते घी शक्कर एकत्र आहे आणि ते तुम्हाला द्यावंच लागेल. आणि हा लढा अजून बळकट होतो आहे. लाखो शेतकरी तुमच्या फसव्या आश्वासनाविरोधात आणि तुमच्या फसव्या 32,000 कोटीच्या पॅकेजच्या विरोधात नागपूरला 28 ऑक्टोबर पासून महाएल्गार करतो आहे आणि त्या ठिकाणी आम्ही मोठ्या संख्येने, लाखोच्या संख्येने येणार आहोत आणि तिथं सरकारला सरकारची अवकात दाखवून देण्याचं काम आम्ही नक्कीच करू. आणि याच्यानंतर कुठेही या महायुतीतल्या तीनही पक्षांच्या नेत्यांचे कार्यक्रम होतील तर तिथं त्यांना एकाच गोष्टीवर बोलावं लागेल की कर्जमाफीच्या आश्वासनाचं काय झालं ते सांगा. एकट्याची हिंमत नसेल होत तर गोळक्यानं बोला, परंतु बोला, अन्यथा आपले दिवस वाईट आहेत. हे लोक खूप गेंड्याच्या कातडीचे, चिखल झालाय राजकारणाचा चिखल. नांदेडमधल्या त्या वाघांचं अभिनंदनच केलं पाहिजे ज्यांनी अजित पवारांना त्यांच्या पक्षाच्या कार्यक्रमाच्या ऐवजी कर्जमाफीच्या विषयावर बोलायला लावलं आणि त्यांना ततमम करायला लागले होते ते. त्यांनी सांगितलं 2009ला 71,000 कोटीची karjmafi केली, त्यांनी सांगितलं 2017ला 35,000 कोटीची karjmafi केली, त्यांनी सांगितलं उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना 2 लाख रुपयेपर्यंतची karjmafi केली, त्यांनी सांगितलं की आम्ही आता विधानसभेच्या वेळेस आश्वासन दिलेले आहे ते लवकरच पूर्ण करू. हे कशामुळे झालं? हे शेतकऱ्याच्या थोडशा रागामुळे झालं. आणि तो शेतकरी जर लाखोच्या संख्येने रस्त्यावर उतरला तर किती मोठं होईल. म्हणून माझं आव्हान आहे की नागपूरला आल्याशिवाय राहू नका. ज्या पद्धतीनं पंढरीच्या वारीला जाता त्या पद्धतीनं नागपूरला या. ज्या पद्धतीनं कर्मचारी त्यांच्या 2-3 हजार पगारवाढीसाठी एकत्र येतात त्याच पद्धतीनं तुम्ही सुद्धा 2-3 लाख रुपये कर्ज असेल ते माफ होईल आणि पुढचे 2-3 लाख रुपये तुम्हाला कर्ज काढता येईल, यासाठी तरी एकत्र या. धन्यवाद.